नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
आजचा अर्थसंकल्प म्हणजे चादर लगी फाटणे और खैरात लगी बटणे, जयंत पाटील यांचा हल्लाबोल. शेतकरी, माता भगिनी, युवा नोकरदार, उद्योजकांना ताकद देणारा अर्थसंकल्प, बावनकुळे यांची प्रतिक्रिया. राज्यातील जनतेची दिशाभूल करणारा बोगस पोकळ घोषणांचा जुलमेबाज अर्थसंकल्प, नाना पटोलेंनी डिवचलं. चला जाऊ पंढरी, संत महंत होतील भेटी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे काल पंढरपूरकडे प्रस्थान. मंगळवेढ्यात नायब तहसीलदारसह दोघे जण लाच प्रकरणात जेरबंद, उपविभागीय अधिकाऱ्याची होणार चौकशी. पावसाचा जोर वाढणार, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भात पाऊस तर मराठवाड्यात अद्यापही प्रतीक्षाच. विधान परिषदेसाठी भाजप नेत्यांची मोर्चेबांधणी, पंकजा मुंडे, हर्षवर्धन पाटील प्रयत्नशील. तेलंगणातील काचेच्या कारखान्यात स्फोट, 5 ठार, 15 जण गंभीर जखमी. सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जाळली बैलगाडी, अनोख्या पद्धतीने केला राज्य सरकारचा निषेध व्यक्त. करमाळा तालुक्यातील माजी आमदार जयवंतराव जगताप पुत्र भाजपमधून बडतर्फ, माढा लोकसभा मतदारसंघात पक्षविरोधी काम केल्याचा ठपका.